श्री स्वामी समर्थ तुम्हाला माहिती आहे का आज जरी माणसाचं आयुष्य वाढलेलं असलं तरी खूप कमी वृद्ध लोकं पंच्याऐंशी वर्षापर्यंत पोहोचतात आणि ही फक्त नशीब किंवा अणुअंशावर अवलंबून नाही दररोज आपण नकळत काही चुका करत असतो ज्या हळूहळू आपल्या आरोग्याचं नुकसान करत असतात आणि आपल्याला त्याची जाणीवच होत नाही जोपर्यंत फार उशीर होत नाही या व्हिडिओत मी अशा सहा मोठ्या चुका सांगणार आहे ज्या बहुतेक लोकांना पंच्याऐंशी वर्षापर्यंत पोचू देत नाही आणि त्याचबरोबर त्या चुका टाळायच्या कशा हे सुद्धा सांगणार आहे जेणेकरून तुमचं आयुष्य काही वर्षांनी नाही तर दशकांनी सुद्धा वाढू शकतं ही गोष्ट आहे वसंतरावांची अठ्ठ्याहत्तर वर्षाचे कराडचे राहणारे आणि निवृत्त अकाउंटंट त्यांना वाटतंयच वाटायचं की ते सगळं व्यवस्थित करत आहेत नियमित तपासण्या तब्येतीची काळजी आणि दररोज थोडंफार चांगलं पण मागच्या महिन्यात डॉक्टरांनी एक जोराचा धक्का दिला त्यांच्या शरीरातील काही अवयव झपाट्याने निकामी होत होते आणि आता काहीही करता येणार नव्हतं कारण काय वसंतराव गेले अनेक वर्ष काही अशा गुप्त चुका करत होते ज्या त्यांचं आरोग्य बिघडवत होत्या आणि त्यांना याची कल्पनाच नव्हती कोणीही सगळं मला वेळेत सांगितलं असतं तर असं म्हणताना त्यांच्या डोळ्यात पाणी आलं माझं मला वाटायचं की मी स्वतःची खूप काळजी घेतोय पण प्रत्यक्षात मी रोज स्वतःचंच नुकसान करत होतो आज मी तुम्हाला त्याच सुखा सांगणार आहे ज्या वसंतरावांना फार उशिराने समजल्या जेणेकरून तुम्ही त्या चुका टाळू शकता पहिली चूक दररोज होत असलेल्या शरीराचं निर्जलीकरण तुम्ही दररोज पुरेसं पाणी पिता का पासष्ट वर्षानंतर सौम्य पाण्याची कमतरतासुद्धा शरीरासाठी धोकादायक ठरू शकते हे अनेकांना माहितीच नसतं तुम्हाला वाटत असते की तुम्ही पुरेसं पाणी पित आहात पण प्रत्यक्षात शरीर पुरेसं हायड्रेट नसतं जॉन्स हॅपिकिन्समधील तज्ज्ञ सांगतात की सौम्य निर्जलीकरणसुद्धा शरीराच्या झपाट्याने वृद्ध होण्याच्या प्रक्रियेला तीस टक्क्याने गती देतं मूत्रपिंड हृदय आणि मेंदूवर याचा वाईट परिणाम होतो जेव्हा शरीरात पाणी कमी होत असतं तेव्हा रक्तदाट होतं रक्तभिसरण कमी होतं आणि त्यामुळे अवयव वेगाने कमजोर होतात सगळ्यात दुर्दैवी गोष्ट म्हणजे तुम्हाला तहान लागतेच नाही जोपर्यंत शरीर आधीच खूप डिहायड्रेट झालेलं नसतं कुसुमताईचे उदाहरण पहा यवतमाळमधील बहात्तर वर्षाची निवृत्त शिक्षिका तिला कधीच पाणी कमी पिल्याचं भान नव्हतं रक्तदाबही कायम ठीक वाटायचा आणि त्रास नाहीच वाटायचं पण एक दिवस तिला अचानक स्ट्रोक आला आणि तिचं अर्धांग अर्धू झालं तिच्या न्यूरोलॉजिस्ट डॉक्टरांनी सांगितलं की तिच्या पेशी वर्षानुवर्ष आतून कोरड्या पडत होत्या रक्त जास्त दाट झालं होतं आणि त्यामुळे स्ट्रोकसाठी अचूक परिस्थिती निर्माण झाली होती तिला काहीच त्रास जाणवला नव्हता पण जेव्हा कळलं तेव्हा खूप उशीर झालेला होता मग तुम्ही काय कराल आजपासूनच एक सवय लावा सीप सिस्टम सतत जवळ पाण्याची बाटली ठेवा झोपायच्या जागी आवडत्या खुर्ची शेजारी स्वयंपाकघरात लहान तहान लागेपर्यंत थांबू नका कारण वय वाढल्यावर तहान लागायची भावना कमी होते दिवसभर थोडं थोडी पाणी प्या दिवसा सहा ते आठ ग्लास तरी हवेतच लघवीचा रंग नेहमी तपासा तो फिकट पिवळा असावा जर गडद असेल तर तुम्ही आधीच धोक्याच्या झोनमध्ये आहात सिप सिस्टम लगेच सुरू करा कारण तुमचं शरीरातून तुम पाण्यासाठी तडफडत आहे आणि फक्त ही एक सवयसुद्धा तुमचं आयुष्य काही वर्षांनी वाढू शकते दुसरी चूक आपल्या नेहमीच्या आहारातून होणारी आतून जळजळ आपल्या स्वयंपाकघरात असलेले काही अन्न पदार्थ जे आपल्याला आरोग्यदायी वाटतात तेच शरीराच्या आत जळजळ निर्माण करतात ही जळजळ कुठे दिसत नाही कुठे टोचत नाही पण रक्तवाहिन्या आणि अवयव हळूहळू बिघडवत राहते हार्वर्ड मेडिकल स्कूलच्या संशोधनात असं आढळून आले की पासष्टाव्या वर्षानंतर काही विशिष्ट प्रकारचं खाणं शरीरात अशी सूज निर्माण करतं जी पेशींना वेगाने कमजोर करत जाते आणि अंगातली ऊर्जा कमी करत राहते सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे ही अन्नपदार्थ अशी असतात की आपल्याला वाटतं की आरोग्यासाठी चांगले आहेत डॉक्टर एलिझॉबेथ कार्सन ज्या वृद्धत्व आणि पोषण विषयातल्या तज्ज्ञ आहेत त्या सांगतात वय वाढतं तसं शरीराचं अन्नावरचं उत्तर बदलतं जे अन्न तुम्ही चाळीसाव्या वर्षी आरामात खाल्लं असतं ते सत्तराव्या वर्षी तुमचं नुकसान करू शकतं बघा गोपाळरावचं उदाहरण बीडचे सत्याहत्तर वर्षाचे माझी बांधकाम कामगार ते दररोज थोडा व्यायाम करायचे आणि त्यांना वाटायचं की त्यांचा आहार अगदी योग्य हो आहे त्यांच्या जेवणात ब्रेडचा वापर तेलाचं केलेलं के जेवण आणि कंत्रिम गोडी असलेले डाएट पदार्थ होते कारण ते वजन सांभाळत होते पण एक दिवस त्यांना अचानक तीव्र हृदयविकाराचा झटका आला डॉक्टरांनी सांगितलं की त्यांच्या शरीरात बऱ्याच वर्षापासून आतून सूज होतं होती आणि त्यामागचं कारण होतं त्यांच्या रोजच्या जे अन्न त्यांना आरोग्यदायी वाटत होतं तेच त्यांच्या रक्तवाहिन्यामध्ये जळजळ करत होतं आणि शेवटी त्यांचं हृदय कमजोर करून टाकलं मग आता काय करायचं तुमच्या आहारातून तुम ताबडतोब तीन गोष्टी कमी करा एक पांढऱ्या पिठाचे पदार्थ जसं की ब्रेड बिस्किट पास्ता दोन प्रक्रिया केलेली भाजीपाला तेल नंबर तीन कंत्रिम साखर आणि स्वीटनर्स याऐवजी निवडा आरोग्याला पोषक पर्याय संपूर्ण धान्याचा वापर करा ऑलिव्ह ऑइल वापरा आणि गोड खावंसं वाटलं तर थोडासा मध वापरा पण तोसुद्धा नैसर्गिक आणि कमी प्रमाणात या साध्या बदलामुळं काही आठवड्यातच शरीरातील सूज साठ टक्केपर्यंत कमी होऊ शकते तुमचं आरोग्य या बदलांसाठी महत्त्वाचं नाही का तिसरी चूक चुकीचा व्यायाम हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल पण जे व्यायाम बहुतांश वृद्ध लोक करतात ते वृद्धत्व थांबवण्याऐवजी उलटे वाढवतात आपल्याला अनेकदा सांगितलं जातं की वय वाढल्यावर चालणं हे उत्तम व्यायाम आहे पण नव्या संशोना संशोधनात असं सापडले की सत सतत चालण्यासारख्या सौम्य व्यायाम शरीरावर फारसा परिणाम करत नाही उलट सांद्यावर ताण निर्माण करतो डॉक्टर जॉनथन हे जे वृद्धाच्या आरोग्यावर लक्ष देणारे व्यायाम तज्ञ आहेत ते म्हणतात पासष्ट नंतर शरीराला खास प्रकारचं व्यायामाचं उत्तेजन लागतं जे पेशी टिकून ठेवतं फक्त चालणं किंवा पारंपरिक कार्डिओ व्यायाम हे परिणाम देत नाहीत उलट स्नायूसांना शरीरातील घसरणाने वृद्धत्व वाढवतात माधवी ताईचं उदाहरण बघा ठाण्याच्या पंच्याहत्तर वर्षाच्या निवृत्त परिचारिका त्या दररोज दोन माईल चालायच्या त्यांना वाटायचं की, चा। की आपण अगदी बरोबर करतो पण डॉक्टरांनी सांगितलं की त्यांच्या शरीरातले स्नायू पंच्याऐंशी वर्षाच्या वितिरसात व्यक्तीसारखे झाले आहेत त्या म्हणाल्या मी रोज चालायचे तरीही माझं शरीर दिवसेंदिवस कमजोर होत गेलं पण जेव्हा त्यांनी व्यायामाचा प्रकार बदलला तेव्हा प्रत्यक्ष फरक जाणवला फक्त तीन महिन्यात त्यांचं शरीर बळकट झालं ऊर्जा वाढली आणि संतुलनही सुधारलं म्हणूनच यापुढे काय करायचं दररोज फक्त दहा मिनिटाचा व्यायाम असा करा जो ताकद वाढवतो म्हणजेच स्नायूवर लक्ष केंद्रित करतो म्हणजेच फार मोठं वजन उचलायचं नाही फक्त स्वतःच्या शरीराचं वजन वापरून किंवा सौम्य रेसिस्टंट बँड वापरून छोटे छोटे व्यायाम ज्यामुळे शरीराला सिग्नल मिळतो की स्नायू आणि हाडं टिकून ठेवावीत सुरुवात करा अगदी साध्या व्यायामापासून भिंतीवर हात ठेवून हलके पुश अप्स करायचं खुर्चीवरून सावकाश उठायचं बसायचं पायाखाली आधार ठेवून वर उठायचं आणि हातासाठी सोमे रबर बॅटचा वापर करून खेचण्याचे व्यायाम प्रत्येक हालचाल दहा ते बारा वेळा करा आणि नीट पोझिशनमध्ये करा अशा प्रकारच्या व्यायामामुळे शरीरात अशा सप्रेकरचा हार्मोन श्रवण होतो जे पेशींचं झपाट्याने वृद्ध होणं थांबवतात ही क्रिया केवळ चालण्याने शक्य होत नाही हा छोटासा दहा मिनिटाचा व्यायाम आठवड्यातून फक्त तीन वेळा करा आणि काही आठवड्यातच फरक जाणवेल फक्त दहा मिनटं रोज स्वतःसाठी दिलीत तर आयुष्य वाढवता येईल चौथी चूक उपचारांमुळे कमी होणारी पोषण मूल्य तुम्हाला माहिती आहे का ज्या औषधावर तुम्ही अवलंबून आहात तीच औषधं तुमच्या शरीरातल्या महत्त्वाच्या जीवनसत्वाची कमतरता करत असतात ही एक शांतपणे सुरू असलेले जोखीम आहे जे डॉक्टरांनी अनेकदा उघड सांगत नाहीत अमेरिकन जनरल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनच्या संशोधनात असं स्पष्ट झालं की वृद्धांना दिली जाणारी काही नियमित औषधं शरीरातल्या काही महत्त्वाच्या विटॅमिन्स आणि मिनरल्सची पातळी कमी करतात ज्यामुळे मेंदूचं कार्य कमी होतं आणि हळूहळू अवयव कमजोर होऊ लागतात शास्त्रज्ञ स्पष्ट सांगतात काही औषधं काही विशिष्ट पोषक संपवतात आणि त्यामुळे शरीराची एका मागोमाग एक प्रणाली कोसळू लागते म्हणजे यकृत मेंदू हृदयपचन अशा सगळ्याच गोष्टीवर परिणाम होतो शंकरराव यांचं उदाहरण घ्या हिंगोलीचे शहात्तर वर्षाची निवृत्त पोस्ट ऑफिस कर्मचारी त्यांनी आपल्या डॉक्टरांनी सांगितलेल्या सगळ्या औषधाचा नियमाने वापर केला पण त्यांना कल्पना नव्हती की हीच औषधं त्यांच्या हृदयासाठी आवश्यक असलेली पोषणद्रव्यं हळूहळू संपवत आहेत काही वर्षातच त्यांची ऊर्जा कमी झाली लक्ष लागत नव्हतं आणि शेवटी हृदयही कम खूप कमजोर झालं माझं आरोग्य सुधारावं म्हणून मी औषध घेत होतो पण त्याचं गोष्टी माझं नुकसान करत होत्या हे कोणीच मला वेळेत सांगितलं नाही शंकरराव म्हणाले मग यावर उपाय काय सगळ्यात आधी कोणतीही औषध थांबू नका तोपर्यंत डॉक्टराशी सल्ला घ्या पण पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही डॉक्टराकडे जाल तेव्हा त्यांना स्पष्ट विचारणं गरजेचं आहे या उपचारांमुळे माझ्या शरीरात कोणती पोषण तत्व कमी होतात का जर हो असं उत्तर असेल तर त्या पूर्ततेसाठी योग्य सप्लिमेंट्स घ्यायचे का हे विचारा तोपर्यंत तुमच्या आहारात भरपूर रंगीत भाज्या चांगल्या प्रतीने आणि दर्जेदार फॅट बदाम गरज तूप याचा समावेश करा तसंच डॉक्टराचा सल्ला घेऊन वयोमानानुसार मल्टीविटॅमिन्स घेण्याचाही विचार करा ही छोटी पावलं मोठ्या अडचणी टाळू शकतात या आठवड्यातच डॉक्टरांशी ही चर्चा नक्की करा कारण वेळेत बदल केल्यास नुकसान होण्याआधीच उपाय करता येतो पाचवी चूक झोपेच्या दर्जाकडे दुर्लक्ष करणं तुम्ही म्हणाल मी रोज आठ तास झोप घेतो पण जर मी ती झोप गाढ नसेल तर ती झोप शरीरासाठी काही उपयोगाची नसते हे बऱ्याच लोकांना माहीतच नसतं स्टॅनफोर्ड विद्यापीठातील झोप तज्ज्ञ सांगतात पासष्ट वयानंतर शरीराला जास्त खोल झोपेची गरज असते पण ती झोप जसं जस वय वाढतं तशी कमी होत जाते झोपेच्या तासावर लक्ष केंद्रित करताना आपण त्या झोपेची गुणवत्ता विसरून विसरतो आणि याचाच मोठा तोटा होतो डॉक्टर विलियम बेनेट जे झोपेवर संशोधन करतात ते सांगतात वृद्ध वयात झोपेचे फिरे डीप स्लिम सायकल कमी होतात पण लोक फक्त किती तास झोपलो यावर लक्ष देतात त्यातली झोप उपयोगाची होती का हे तपासतच नाहीत यामुळे शरीर आणि मेंदू पेशीची दुरुस्ती नीट करू शकत नाही आणि प्रदत्वाचा वेग खूप जास्त वाढतो मीनाताई अंबरना मधील एकोणसत्तर वर्षाचे निवृत्त ग्रंथपाल रोज आठ तास झोपायच्या तरीही त्यांना सकाळी उठल्यावर थकल्यासारखं वाटायचं मन गुंतल्यासारखं व्हायचं हळूहळू त्यांना विसरभोळेपणा जाणवायला लागला म्हणून डॉक्टरांनी त्यांना झोप तज्ञाकडे पाठवलं आणि तिथे एक धक्कादायक सत्य समोर आलं हो मीनाताई झोपत होत्या आठ तास पण त्या झोपेत गाठ झोपत नव्हतीच त्यांचा मेंदू नीटपणे आराम करत नव्हता आणि त्यामुळे वयाच्या तुलनेत तो खूपच झपाट्याने वृद्ध होतो हे कळेपर्यंत उशीर झालेला होता मीनाताई म्हणाल्या मला आहे वाट वाटायचं की आठ तास झोप म्हणजे मी व्यवस्थित झोपले पण मी चुकीच्या भ्रमात होते हे टाळायचे मग आज रात्रीपासून हे प्रेस स्लीप सुरू करा झोपायच्या तीस मिनटा आधी फोन टी व्ही टॅब याचा वापर थांबा म्हणजे निळ्या प्रकाशाचा परिणाम होत नाही झोपेच्या खोलीचं तापमान चोवीस ते पंचवीस अंश सेल्सिअस ठेवा जे खोल झोपेसाठी उत्तम मानलं जातं झोपण्याच्या नव्वद मिनटाआधी आधी पाणी किंवा कोणतेही द्रव्य पिऊ नका म्हणजे रात्री उठून बाथरूमला जावं लागणार नाही आणि शेवटी झोपताना डाव्या किंवा उजव्या बाजूला झोपा गुडघ्यामध्ये एक उशीर ठेवा यामध्ये मनक्याला योग्य आधार मिळतो आणि श्वासोश्वास सुधारतो या, या छोट्या सवयी गाढ झोप चाळीस टक्क्यापर्यंत वाढू शकतात मेंदू आणि शरीर रात्रीच्या झोपेतच दुरुस्ती करतात त्यासाठी ही झोप गरजेची आहे फक्त तीस मिनिटाचा हा बदल तुमचा मेंदू झपाट्याने वयस्कोपाण्यासारपासून थांबतो हे सुरू करणं गरजेचं नाही का सहावी चूक सामाजिक एकटेपणा कधी वाटतं का की अधूनमधून फोनवर बोलणं किंवा आठवड्यातून एकदा कुठेतरी भेटणं पुरेसं आहे पण ते खरं नाही संशोधन सांगतं सामाजिक एकटेपणा धुम्रपान किंवा लठ्ठपणापेक्षा जास्त धोकादायक आहे नॅशनल इन्स्टिट्यूट अँड एंजिनच्या अभ्यासात असं दिसून आले की जेव्हा माणसाचे दररोजचे सामाजिक संपर्क कमी होतात तेव्हा शरीरात ताणाची सप्रेरक वाढतात ज्यामुळे अवयव बिघडतात आणि शरीरात झपाट्याने वृद्धत्व सुरू होतं डॉक्टर सारा मिचेल ज्या वृद्धत्वावर सामाजिक परिणामावर संशोधन करणाऱ्या तज्ज्ञ आहेत त्या सांगतात खूप वृद्ध लोकांना वाटतं ते एकटे नाहीत कारण अधूनमधून संवाद होतो पण मनापासून होणारे नियमित सामाजिक संवाद नसतील तर शारीरिक शरीरात कार्टिसोलसारखे तणाव वाढवणारे रसायन वाढवतात आणि त्यामुळे आयुष्य कमी होतं अजयचं उदाहरण घ्या रत्नागिरीचा त्र्याहत्तर वर्षाचा निवृत्त इंजिनियर तो उत्तम आहार घ्यायचा रोज चालायचा आरोग्य चांगलं होतं मुलांशी आठवड्यातून एकदा फोनवर बोलायचा कधी कधी मित्रांना भेटायचा त्याला वाटायचं की एवढंसं पुरेसं आहे पण अचानक त्याचं लक्ष कमकुवत होऊ लागलं आणि मेंदूची कार्यक्षमता कमी झाली डॉक्टरांना कारणच कळेना पण एका जेरी या ट्रिक तज्ज्ञांनी लक्षात आणलं निवृत्तीनंतर अजय हळूहळू सामाजिकदृष्ट्या एकटा पडत गेला होता आणि त्यामुळे त्याच्या शरीरात तणाव निर्माण झाला होता ज्याचा थेट परिणाम मेंदूवर झाला मला वाटायचं मी एकटा नाही पण माझं आरोग्य गुपचूप बिघडत होतं अजय म्हणाला मग हे थांबायचं कसं थ्री क्रिएशन सिस्टीम वापरा संशोधन सांगतं की या तीन प्रकारच्या सामाजिक जोडण्या शरीराचं वृद्धत्व थांबू शकतात एक आठवड्यातून एकदा एखाद्याशी मन मोकळा संवाद करा वर खरा खराखुरा संवाद नंबर दोन गटामध्ये सहभागी व्हा जसं की भजन मंडळ क्लब समाज कार्य किंवा कधी एकत्र जेवण नंबर तीन स्वयंसेवा किंवा मा मार्गदर्शन कोणाला तरी मदत करा हा प्रकार मानसिक आरोग्य आणि आत्मविश्वास दोन्ही वाढवतो या तीन गोष्टीपैकी फक्त एक तरी गोष्ट याच आठवड्यात सुरू करा आणि हळूहळू इतर जोडत जा कारण तुमचं शरीर आणि मन दोघांनाही या जोडण्याची गरज असते आता तुम्हाला माहिती आहे का त्या सहा मोठ्या चुका ज्या वृद्धांना पंच्याऐंशी वर्षापर्यंत जगू देत नाहीत एक दररोजचं निर्जलीकरण दोन चुकीचा आहार तीन चुकीचा व्यायाम चार औषधामुळे होणारी पोषण तत्वाची कमतरता पाच निकृष्ट झोप सहा आणि सामाजिक एकटेपणा या गोष्टी हळूहळू पण कायम तुमच्या शरीराला नुकसान पोहोचवत असतात पण आज तुमच्याकडे या चुका थांबवण्याचे उपाय आहेत हे बदल करणं म्हणजे केवळ आयुष्यात वर्ष वाढवणं नाही तर वर्षामध्ये आयुष्य घालवणं आहे आज ही सवय सुरू करा उद्या दुसरी आणि फक्त एक महिन्यातच तुमचं आरोग्य किती सुधारेल ते अनुभवा आकडेवारीचा भाग बनू नका तुम्ही पंच्याऐंशीच्या पुढेही दीर्घ निरोगी आणि आनंदी आयुष्य जगायला पात्र आहात जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या सहा गोष्टीपैकी कोणती गोष्ट तुम्हाला सगळ्यात जास्त धक्का देणारी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ